नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 मे 2024. तर बघूया हवामान अंदाज. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. मान्सून हा अंदमान बेटावर दाखल झालेला आहे. 19 तारखेलाच मान्सून हा अंदमान बेटावर दाखल झालेला आहे. लवकरच तो केरळ व महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी मान्सून हा श्रीलंकेला 25 ते 26 तारखेपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे व केरळला मान्सून 30 ते 31 तारखेपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे व महाराष्ट्रात जूनच्या पहिल्याच आठवड्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र व कोकण किनारपट्टी या भागामध्ये मान्सून हा 4 तारखेपर्यंत दाखल होईल. मुंबईपर्यंत 5 ते 6 तारखेपर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात 15 तारखेच्या आत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी आपल्या शेतीची मशागत करून घ्या, जेणेकरून पाऊस पडल्याच्या नंतर आपली पेरणी लेट होणार नाही याची दक्षता घ्या. धन्यवाद.